मी एका झाडाखाली जाऊन निवांत झोपलो टेन्शनमध्ये. तिथं माझी बायको मला उठवायला आली की तुम्ही इथं कशामुळे झोपलात? मी म्हणलो मला आता गावाला पाणी पाजायचं आहे आणि पैसे नाहीत माझ्याकडे, मला बोर घ्यायचा दुसरा. मग बायको म्हणली माझ्या जे लग्नामध्ये सोनं आलेलं आहे ते आपण तुम्हाला मी देते, ते तुम्ही इका आणि बोर घ्या. कुटुंब बाजूला ठेवलं, कुटुंबाबरोबर मी वनवास भोगला आणि गावाबरोबर मी गावातल्या लोकांना सहकार्य केलं.
नमस्कार, आपलं बोल धडक बेधडक मध्ये स्वागत आहे. आपला थोडक्यात परिचय आणि जीवन जीवन प्रवास सांगा.
नमस्कार, मी जलदूत राजेश काकडे. माझा संघर्ष झिरोतून चालू झालेला आहे. सुरुवातीला मी संघर्ष करीत असताना आमच्या वडिलांनी आणि आज वडिलांनी आणि चुलत्याने एक पानपोई सुरुवातीलाच टाकली होती. पानपोई टाकली असताना त्या पानपोईमध्ये रोज रुपये आठाने जमायचे आणि दुसऱ्या दिवशी आम्ही ती पुन्हा कुंडी रिकामी झाली पाण्याची की ते आम्ही त्यातले चिल्लर पैसे काढायचो. चिल्लर पैसे काढत असताना आमची म्हणजे आम्हाला आनंद वाटायचा आणि ते पाणी त्यातलं संपलं की पुन्हा आम्ही आमच्या एक नदीला एक विहीर होती, त्या हिरीमधून पाणी आणून ती कुंडी भरायचो. मग तिथून पुढं संघर्ष आमच्या वडिलाचा आणि चुलत्यानी जी आम्हाला सवय लागलेली होती पाण्याची हे करायची. मग तिथून पुढं चौदामध्ये भयानक दुष्काळ पडला. दुष्काळ पडला असताना तिथून पुढं माझ्या बोरून पुढं गावातले परिसरामधले लोक पाण्याने येऊ लागले. पाण्याने येऊ लागले असताना मग तिथून पुढं लोकांना पाणी आम्ही देऊ लागलो रोज हजारो लिटर. मग माझा संघर्ष तिथून पुढं माझी परिस्थिती एवढी बेकार होती, अक्षरशः मला बोरला आपलं लाईट आणायची होती. तिथून पुढे एक मी मिस्त्र्याच्या हाताखाली एक वीस दिवस काम केलं. वीस दिवस काम केलं आणि ते पैसे मी आणून एक खांबा उभा केला. खांबा उभा केला असताना पुन्हा सतरामध्ये सतरामध्ये पुन्हा आणखीन एक भयान दुष्काळ पडला. तो दुष्काळ पड पडला असताना ह्या बोरचं माझ्या पहिल्या बोरचं मला पाणी कमी पडू लागलं. मग सतरामध्ये माझं लग्न झालं होतं. लग्न झालं असताना बोर घ्यायला माझी ताकद नव्हती. मग ताकद नसताना मी एका झाडाखाली जाऊन निवांत झोपलो टेन्शनमध्ये. तिथं माझी बायको मला उठवायला आली की तुम्ही इथं कशामुळे झोपलात? मी म्हणलो मला आता गावाला पाणी पाजायचं आहे आणि पैसे नाहीत माझ्याकडे, मला बोर घ्यायचा दुसरा. मग बायको म्हणली माझ्या जे लग्नामध्ये सोनं आलेलं आहे ते आपण तुम्हाला मी देते, ते तुम्ही इका आणि बोर घ्या. मग मी ती सोनं घरी येऊन नेलं, विकलं आणि बोर घेतला. बोर घेतला असताना पुरं मग माझ्या गावामधले समजे एक दोन चार गावचे लोक मी पाण्याला माझ्या दारामध्ये येऊ लागले. मग तुमचं गावामध्ये भैरवनाथाची यात्रा असते, यात्रेमध्ये मी पाणी रोज नेऊन वाटायला लागलो. इथं घरी मी रोज वीस हजार लिटर पाणी मोफत देऊ लागलो. पाणी देत असताना मला खूप अडचणी येऊ लागल्या की माझी एवढी परिस्थिती खूप तर नाजूक आहे. मग माझे वडील शेतकरी शेतकरी शेतकरीच असताना म्हणजे आता आम्हाला पाणी पिकायला द्यायचं होतं. मग आता एकड लोक पाण्यासाठी तरमळायला लागले, एकड पीक बी जळायला लागलं, परिस्थिती आपली नाजूक. मग नाजूक परिस्थिती असताना वडिलाची माझे घरी थोडा वाद झाला.
हम्म.
वाद झाला तर मग वडील माझे रागाराग निघून गेले. एक तीन चार दिवस माझे वडील रागाराग निघून गेले की आता घरचं आपलं पीक जळायला लागलंय, तुम्हाला खायला काय, कसं काय करता. मी वडिलांना म्हणलं तुम्ही तुमचं जमत नाही तुमचं, मग आता मला लोकाला पाणी पाजायचंय आणि तुम्ही तुमचं करा काय करायचंय तर. मग माझे वडील चार दिवस बाहेर रागाराग निघून गेले. माझा संघर्ष खूप मोठा आहे. मग तिथून पुढं मग मला चौदामध्ये मला टाकी उपलब्ध करून देणारे आमचे बंडूभाऊ कदम यांनी मला पहिली टाकी दिली. आमचे डी सी सी बँकेचे अध्यक्ष आदित्य भैया सारडा साहेब यांनी मला एक टाकी उपल उपलब्ध करून दिली एक, एक हजार लिटरची चौदामधली. तिथून पुढं सतरामध्ये मला पाणी साचायला आणखीन कमी पडू लागलं. मग लोक म्हणू लागले आता पाणी कुठे साचवायचं. मला ती आर पडू लागली की आता रोज माझ्या दारामध्ये लोक पाणी न्यायला यायला लागला, मग मी पाणी कसं उपलब्ध करू. मग मला लोकशाहीचे संपादक विजयराजे बमसाहेब यांनी मला एक दोन हजार लिटरची टाकी दिली. आमदार साहेबांनी मला दोन टाक्या दिल्या. माजी मंत्री जयदत्तांना क्षीरसागरनी मला यांनी एक टाकी दिली. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गणेश भाऊ उरेकर मला यांनी पण एक टाकी दिली. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुणाना डाके यांनी पण मला एक टाकी उपलब्ध करून दिले. असे बघता बघता माझ्याकडे दहा टाक्या झाल्या दोन दोन हजार लिटरच्या. मग त्या टाक्यामध्ये मी वीस हजार लिटर पाणी स्टॉक करून ठेवायला लागलो. स्टॉक करीत असताना मला पाण्याची मला अडचण येईना. मग माझ्या डोळ्यात मला झोपता येईना. माझ्या मागं खूप परेशानी की बाबा आता रात्र रात्र मी लोकांसाठी रात्र रात्र जागलो. मला रात्र रात्र जागत असताना मी दवाखान्यात जायचो, सलाईन लावायचो, सलाईन लावायचो आणि इकडे मी रातभर लोकांसाठी रातभर जागायचो. आता प्रत्येकाला आजकाल काय वाटतं आपलं कुटुंब जर सुखी राहिलं तर आपण सुखीत, पण माझ्या पुढं माझं गावच समजा मला कुटुंब पडलं. मला मी बेचैन झालो. बेचैन असं झालो की लोकांना आता पाणी कसं मी पाजू पाजू. माझ्या डोक्यामध्ये मला हे घरचं तर मला काही टेन्शनच नव्हतं. घरच्याला माहिती आता हे आपले हे कामात हे येडं झालं, आता हे घरचं त्याला काही देणं घेणं नाही. मग मी माझ्या कुटुंबाकडे लक्षच मी कमी केलं. लोकांपुढे मी म्हणलं आता हे जाऊन द्या, म्हणलं आता मला हे मला कुटुंब थोडं बाजूला मी ठेवलं, कुटुंब बाजूला ठेवलं, कुटुंबाबरोबर मी वनवास भोगला आणि गावाबरोबर मी गावातल्या लोकांना सहकार्य केलं.
तिथून पुढं गावची यात्रा असो, तिथं मी रोज माझी यात्रा जरी असली तरी लोक माझे मित्र कंपनी मला मला म्हणायचे की मी आज हे कपडे आणले, मी आज ते कपडे आणले. माझ्या डोळ्यात पाणी यायचं की बाबा माझे मित्र म्हणते हे कपडे आणले, जत्राला हे आपण केलं, ते ते केलं, ही माझ्या बायकोला साडी आणली, ती माझ्या बायकोला साडी आणली. तर माझ्या पुढं मी जे यात्राचे पैसे खर्चाला होते मला, परिस्थिती गरीब असल्यामुळं, मग ते पैसे मी घ्यायचो आणि यात्रेमध्ये मी जत्राला ट्रॅक्टर लावायचो भाड्याने, त्या ट्रॅक्टरला मी डिझेल टाकायचो. मग मला यात्रेमध्ये मला मला सहकार्य करणारे माझे गरीब मित्र आपलं रघु काकडे, विशाल काकडे असे मला लय मोठे सहकार्य करणारे माणसं होते. तिथून पुढे साहेब मला मोटरीचं मोटर जळालेले काम निघू लागलं मला मोटरीचं. मोटर जळायला माझ्याकडे पैसेच नाहीत ना, मग पैसे नाहीत तर एक एक वेळेस जर मोटर जळाले तर तिला पाच हजार रुपये लागते, तर माझ्याकडे तर पैसे नाहीत. मग माझे मित्र एक विनोद फिटर म्हणून होतं, ते मला तेच मोटर माझे भरून द्यायचे की जाऊन देवा तुला आमच्यातर्फे मदत धरे तुला. मग तिथून पुढं मग मला बोर घेतला असं वेळेस मला मोटर घ्यायची होती दुसरी एक मोटर घ्यायची असताना मला पैसे नव्हते. मग आमचे जालेंदर काकडे ह्यांनी मला त्यांची एक मोटर दिली वापरायला, की जर हे वापर म्हणून तू मोटर म्हणून. संघर्ष खूप माझा मोठा आहे. मग तिथून पुढं माझ्याकडं की प्रत्येक गावातल्या वयस्कर माणसाला वाटायला लागलं की आता आपला कुठेतरी एक आधार बनलाय. माग मधल्या काळामध्ये दीपावली आली, दीपावलीला वैयक्तिक मी एवढा मोठा माणूस नाही, पण तुमच्या माध्यमातून मी लोकांना मला असं मदत यायला लागली. मग मी ते तुम्ही कोणी चार रुपये द्यायचं, कोणी पा हजार रुपये द्यायचं, कोणी दोनशे तीनशे रुपये, मी ते जमा करायचो आणि ते जमा करून मी लोकांना दिवाळी साजरी केली मधल्या काळामध्ये. पुन्हा मधल्या काळामध्ये एक थंडी सुटली खूप, माझी परिस्थिती का मोठी नाही. मग ह्याला त्याला हात जोडून मग कुणाकडून मदत मागायचो, त्या लोकांना मी आणून द्यायचो थंडीमध्ये. मग पुन्हा लोकांना समस्या खूप जाणवू लागल्या त्यांच्या की असं नाही तसं नाही बाबा. मग प्रत्येक मी वीस दिवसाला वीस दिवसाला पंधरा दिवसाला मी त्यांना अल्पाहार मी खायला खायला वाटप चालू केला पन्नास ते साठ लोकांना मोफत. मी ते एकदम झिरो माणूस आहे. मला लोक काय म्हणते ते येडं झालं हे, ह्याचं काय खरंय की ह्याला ह्या गोळ्या चालूत, हे समाजसेवा करते काय, ह्याला गोळ्या चालूत, हे येडं झालं या क्षेत्रामध्ये. असे मला लोक वेगवेगळे लोक मला बोलतात काही बी. मग ते करीत असताना मी संघर्ष खूप मी केलेला आहे.
ही समाजसेवा अं, कडे वळण्यासाठी तुम्हाला प्रेरणा कोणाकडून भेटली?
मला प्रेरणा भेटली म्हणजे मेन मला सहकार्य भेटलं आमच्या कुटुंबाचं. कुटुंबाचं मला सहकार्य भेटलं की बाबा तुला आता हे समाजसेवा करायची. पहिला मेन आपलं घरचं मला मजबूत ठेवावं लागेल ना, घरच्याच अगोदर घरच्यांनी मला सहकार्य केलं या गोष्टीमध्ये. तिथून मी मग पुढं पुढं आलो. मधल्या काळामध्ये आपले मला सतत मला आशीर्वाद देणारे आमचे आपले प्रशांत जाधवर साहेब असते, तुमचे मंडळ अधिकारी, तुमचे ते ते त्यांनी पण मला मधल्या काळामध्ये सहकार्य केलं. मी सहकार्य करणारे मला असे लय मोठे लोक बनले आता माझ्या मागं की जाऊन देवा हे पोरग वाईट आम्ही जरी काय दिलं तर हे कुठे फालतू काय घालीत नाही, हे गोरगरिबाच्या तोंडातच घालतं, मुखातच देतं.
हे एवढं चांगलं काम करतात किंवा करतात, गावातून काही विरोध झाला का तुम्हाला?
हे का चांगलं काम करीत असताना तर प्रत्येक गावामध्ये दोन चार जण विरोध करणारी माणसं असतातच, की लोक काय म्हणते त्याला शासनाचं काहीतरी अनुदान भेटत असेल, कुठं काय ह्याला भेटत असेल. पण मी संघर्ष केलेला हे लोकांना काय माहिती, मी झोपलो नाही लोकांसाठी, की माझ्या जीवाला माहिती मला शासनाचं येतंय का कुणाकडून मी हातपाय पूर्ण आणतोय आणि मी माझे लोक जगितोय. संघर्ष तर खूप होतो चांगल्या कामामध्ये, पण मी संघर्षाला भेट नाही, मी संघर्षातून बाहेर पडलेला माणूस आहे.
हं.
संघर्ष मला ते म्हणजे पाठच पडलेला आहे.